कावळ्याने कावळीला सांगितलेली कथा का या पितृपक्षात नक्की ऐका एकदा दोन भाऊ बहीण होते दोघांचेही लग्न झाले होते आणि दोघांनाही दोन मुलं होती बहीण विधवा झाली होती आणि तिच्या भावाच्या घरी राहत होती यामुळे तिची बहिणी खूप रागात असायची अशाच वेळी पितृपक्ष आला पितृपक्षाला तर भाऊ म्हणाला की मी पितरांच्या पिंडदान आणि तर्फणासाठी गंगाजीकडे चाललो आहे असं म्हणून तो गंगाजीकडे निघून गेला भावाच्या जाण्यानंतर बहिणीने शेतात बहीण आणि तिच्या मुलांसाठी झोपडी बांधली बहीण तिच्या मुलांसोबत झोपडीत राहू लागली ती सकाळ संध्याकाळ भावाच्या घरी काम करायची आणि त्या बदल्यात वहिनी तिला उरलेलं सुरलेलं अन्न खायला द्यायची जेव्हा ती वहिनीच्या घरून यायची तेव्हा ती ते चाळलेल्या पिठाचा कपडा घेऊन यायची घरी गेल्यावर त्या कपड्याला पाण्यात भिजवून ती मुलांना खीर घा खीर खाऊ घालायची एकदा वहिनीने तिला कपडा देताना कपडा नेताना पाहिलं तेव्हा ती म्हणाली अगं बाई कपडा कुठे घेऊन जात आहेस चाळलेल्या पिठाचा कपडा इथे ठेवून जा तिनं तसंच केलं त्या दिवशी वहिनीने तिला उरलेला उरलेलं दिलं नाही आणि म्हणाली उद्या तुझ्या आईचं श्राद्ध आहे पण न बोलवता येऊ नकोस आणि हो अंगणात असलेलं पिंपळाचं झाड हल्ल तरच ये हे ऐकून बहीण खूप दुःखी झाली आणि रडत रडत झोपडीत परतली घरी गेल्यावर मुलं म्हणाय म्हणाली आई आई भूक लागली आहे काही खायला देते का आई म्हणाली बाळांनो आज आपण उपवास करणार आहोत आज उपाशी झोपायचं आहे दुसऱ्या दिवशी मुलं म्हणाली आई मामीने सांगितलं होतं की आज नानीचं श्राद्ध आहे तर तिथे जाऊया का तर आई म्हणाली बाळानो मामीने सांगितलं होतं की जर अंगणातल्या पिंपळाचं झाड हललं तरच ए तुम्ही सांगा झाड हल झाडं हलतात का फक्त पानं हलतात फांद्या हलतात पण झाडं हलतं का तिने मुलांना समजावलं की बाळांनो न बोलवता कुठेही जायचं नाही संध्याकाळ झाली तेव्हा तिचे भाचे आले आणि म्हणाले आत्या आईने अन्न पाठवलं आहे ती पाहते तर अन्न म्हणून फक्त दोन पोळ्या आणि भात ठेवलं होतं हे पाहून तिला खूप राग आला आणि तिने मुलांना सांगितलं हे अन्न झोपडीच्या छपरावर फेकून द्या आणि उपाशीच मुलांना घेऊन ती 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 झोपी गेली पूर्ण रात्र ती गंगा मातेला म्हणत होती हे आई माझ्या भावाचं रक्षण करतो आमचं रक्षण करेल दुसऱ्या दिवशी वहिनी आली आणि म्हणाली बाईच्या उद्या तुमच्या वडिलांचं श्राद्ध आहे न बोलवता ये पण अंगणातलं पिंपळाचं झाड हल्लं तरच ये दुसऱ्या दिवशीही ती वहिनीच्या घरी गेली नाही संध्याकाळी तिने भाचे परत आले त्यांनी दोन कोरड्या पोळ्या भातासह आणून दिल्या तिने पुन्हा त्या दोन पोळ्या कोरड्या आणि भात झोपडीच्या वर फेकून दिल्या आणि उपाशीच मुलांना घेऊन झोपली ती पूर्ण रात्र रडत होती आणि गंगामातेचे गंगा मातेला प्र... गंगा माते प्रार्थना करत होती असेच करत करत पितृपक्षाचे सोळा दिवस निघून गेले आणि तिचा भाऊ परत आला त्याने पाहिलं की घराच्या अंगणात फक्त चिखलच चिखल आहे तो बायकोला विचारू लागला हा कसला चिखल एवढा कसला चिखल आहे माझी बहीण आणि भाचे कुठे आहेत तेव्हा त्याची बायको म्हणाली श्राद्धाच्या सोळा दिवसापर्यंत मी तुझ्या बहिणी आणि भाच्यांचे पाय कच्च्या दुधाने धुतले म्हणून इथे चिखल झाला आहे तुझ्यामागे मी त्यांची खूप सेवा केली आहे खूप खीर पुरी खाऊ घातली आहे तरीही ते माझ्यावर नाराजच आहेत आणि ते श शेतात झोपडी बनवून राहत आहेत भाऊ शेतात पोचला आणि पाहतो तर तिथे झोपडी नव्हतीच तर एक आलिशान बंगला महाल बांधलेलं होतं ज्याच्या अंगणात त्याचे भाचे खेळत होते मग त्याने त्याच्या बहिणीला जाऊन विचारलं ताई हे सगळं काय आहे तेव्हा तिने भावाला सगळी गोष्ट सांगितली ती म्हणाली दादा तुझ्या अंगणात जो चिखल आहे तो कच्च्या दुधाचा आहे तर वहिनीच्या वागणुकीमुळे आहे मी जे रात्रंदिवस रडत होते त्या अश्रूंचा चिखल आहे आई वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी वहिनीने म्हटलं होतं की पिंपळाचे झाड हल्ले तरच ये न बोलवता येऊ नको पिंपळाचे झाड हल्ले नाही म्हणून आम्हीही गेलो नाही आणि संध्याकाळी त्यांनी दोन पोळ्या आणि भात पाठवले रागाच्या भारात मी त्या पोळ्या झोपडीच्या छपरावर फेकुल्या आई वडिलांना आशीर्वादाने आणि तुझी साथ असल्याने त्या कोरड्या पोळ्या सोन्यात आणि भात हिऱ्यात हिऱ्या हीरे मोत्यात बदलले त्यामुळे हे सगळं झालं आहे भावाने बहिणीकडून त्याच्या बायकोच्या चुकीशी माफी मागितली आणि घरी येण्याअगोदर सांगितलं घरी ये म्हणाला तेव्हा बहीण म्हणाली दादा गंगामाईने तुझे रक्षण केले आणि आता तू आमचं रक्षण करशील म्हणून आता आम्ही इथेच राहू हे कोणतीच भाऊ हे ऐकून तोच भाऊ म्हणाला माझ्या पितरांनी जसं माझ्या बहीण आणि भाच्याचं दुःख दूर केलं तसं सगळ्यांचं दुःख दूर करा सगळ्यांचं रक्षण करा कथा सांगणाऱ्या ऐकणाऱ्या आणि हुंकार भरणाऱ्याला सगळ्यांवर कृपा करा अशा प्रकारे कावळ्याने कावळीला कथा सांगितली मग कावळा म्हणतो की भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावसेपर्यंतच्या सोळा दिवसाला पितृपक्ष आणि श्राद्ध पक्ष म्हणतात पितृ म्हणजे पालन किंवा रक्षण करणारे आणि या काळात पितृ यमलोकातून येऊन आपल्या कुटुंबाच्या घरी वास करतात सोळा दिवस त्यांना जे भूक मिळतं ते घेऊन ते ब्रह्मांडीय ऊर्जेसह परत जातात अशा प्रकारे जेव्हा कुटुंबातील लोक आपले प्राण सोडून जातात तेव्हा ते जरी कोणत्याही लोकात असले तरी ते पितृपक्षात पृथ्वीवर नक्कीच येतात त्यांची तृप्ती होण्यासाठी जो श्रद्धेने तर्पण करतो त्यांच्याकडे सूक्ष्म रूपाने येऊन ते ग्रहण करतात त्यांच्या तिथीला दिवशी तिथीच्या दिवशी पित्र सकाळच्या सूर्याच्या किरणांवर स्वार होऊन घरी येतात ते आपल्या मुलगा नात आणि वंशाकडून अपेक्षा करतात की त्यांना अन्न जल प्रदान करतील ब्राह्मणांना जेऊ घातल्याने आणि पितरांना जल दिल्याने ते एक वर्षासाठी तृप्त होतात या सोळा दिवसात कोणताही शुभ कार्य केले जात नाही आणि कोणत्याही वस्तू खरेदी केल्या जात नाहीत हे सगळं कावळा कावळीला सांगतो आणि मग ते त्यांच्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी लागतात तर मित्रांनो तुम्हीही हे सर्व नियम पाळा पितरांना भोजन देणे तर्पण करणं ब्राह्मणांना भोजन घालणं हे पितृपक्षात अत्यंत आवश्यक आहे असं केल्याने घरातील सर्व लोक निरोगी आणि समृद्ध होतात आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो तर तुम्हाला आजची कथा कश कशी वाटली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा ज्यामुळे तुम्हाला आमचे सगळे व्हिडिओ वेळेवर मिळतील भेटूयात पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये धन्यवाद व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना शेअर करा